सध्या देशभर लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्यानिमित्ताने राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते, नेते मंडळी गावोगावी जाऊन आपल्या पक्षाची मोर्चे बांधणी करण्यासाठी तयारीला लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यातील पातूर नंदापूर नगरीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत 20 फेब्रुवारी 2024 दुपारी 4 वाजता उमा महेश्वर संस्थांमध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. सुजात आंबेडकर यांचे पातूर नंदापूर नगरीमध्ये आगमन होताच गावचे सरपंच सचिन लाखे यांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. या प्रसंगी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना निवडणुकीच्या वेळी जातीपातीचे राजकारण करून समाजामध्ये तेढ निर्माण करून सत्ताधारी सर्वसामान्यांचा गैरफायदा घेत असल्याचे प्रतिक्रिया सुजाता आंबेडकर यांनी दिली. कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे सरपंच सचिन लाखे, सुभाष आगळे, अमोल लाखे, मोहन लाखे, आलमगीर पठाण, जिगर सोरटिया, सतीश उभे, अरुण राजगुरे यांच्यासह संघटनेचे आजी माजी कार्यकर्ते, युवक, महिला मंडळी व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर.
बाहेरची लोक, प्रस्थापित पक्षांची लोक जशा निवडणुका येतात तशा आपल्याला जातीपातींमध्ये आणि धर्मांमध्ये वाटण्याचं काम, बाटण्याचं काम सुरू करतात, बरोबर की नाही? मी आपल्या गावामध्ये पहिल्यांदा आलोय, बरोबर? तरी निवडणूक आली की आपल्या सर्वांना एक प्रश्न विचारला जातो, सांगा मी चूक सांगतोय की नाही, की तुम्हाला मेणबत्ती पाहिजे का अगरबत्ती, बरोबर? हा प्रश्न ऐकलाय आपण सर्वांनी. मी तुमच्या गावामध्ये पहिल्यांदा आलो तरी मला माहिती आहे हा प्रचार घडतो, कारण आज एक ताकद आहे प्रमोद दादा, आज आता एक ताकद आहे जी अशी ताकद आहे ज्यांना इकडे आपल्या विकासाचं काम करायचं नाहीये, आपल्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यावरती काम करायचं नाहीये, पण दोन धर्मांमध्ये, दोन जातींमध्ये कसं भांडण लावता येईल, त्या भांडणीवरनं दंगल कशी पेटवता येईल आणि त्या दंगलीच्या जोरावर आपण मतदान कसं घेऊन टाकू ह्याच्यावरती राजकारण एका इकडे पक्षाचं चालतं आणि त्या पक्षाला आज सत्तेच्या बाहेर उचलून टाकायची परिस्थिती आली आहे, असं मी आपल्या सर्वांसमोर म्हणतो. पण आपण सर्वांनी हे बघितलं की नाही, दरवेळेस निवडणूक येते तेव्हा बाहेरची लोक येतात, जे गावकरी मंडळी सर्व 5 वर्ष बरोबर एकत्र सगळं गावातनं करत असतात, त्याच गावामध्ये येऊन वातावरण बिघडवायचा प्रयत्न करतात, दंगल घडेल किंवा दोन समाजामध्ये भांडणं लागतील आणि त्याच्यावरनं इकडचे सत्ताधारी मतदान घेऊ शकतील असा हे प्रयोग करतात, बरोबर की नाही? आणि जर तुम्ही तुमच्या अफवांना, त्यांच्या अफवांना बळी नाही पडलात, जर तुम्ही त्यांच्या अपप्रचाराला बळी नाही पडलात, जर तुम्ही त्यांच्या ट्रॅपमध्ये नाही अडकलात, तर तुम्हाला अजून एक गोष्ट घडताना दिसते. सांगा बरोबर सांगतोय की नाही, की निवडणुकीच्या ऐन एक रात्री एक नवीन प्रकारचा प्राणी आपल्या घरी येतो, निवडणुकीच्या एक रात्री, बरोबर की नाही? तो काय घेऊन येतो? पाकिट, बरोबर बोलतोय ना सरपंच साहेब?
पाकिट घेऊन येतो, पाकिट, पैसे, अजून काय घेऊन येतो? बाटली, बरोबर की नाही? अजून काय घेऊन येतो? चिकन मटन, बरोबर? सगळं घडलंय. आणि हे सगळं होत असताना मी आपल्या सर्वांना दुसऱ्या बाजूला एक परिस्थिती सांगतो की आज आपल्या समोर प्रश्न अनेक आहेत, आपल्या समोर समस्या अनेक आहेत, आपले मुद्दे बरेच आहेत. आज आपल्याला अजूनही चांगलं स्वच्छ पिण्याचं पाणी नाही मिळत आहे. आज अजूनही आपल्याकडे लाईन कधी येईल कधी जाईल कोणाचा काही भरोसा नाही. अजूनही आपल्याला इतके वर्ष झाले विकासाचे, इकडे लोक म्हणतायत की इंडिया, भारत हा जगातला नंबर 1 देश झालाय, पण अजूनही आपल्याला कळत नाही की आपल्या गावाला रस्ता येतो त्याच्यामध्ये खड्ड्यातल्या खड्ड्यामधनं कोणीतरी रस्ता काढलाय आपल्या गावासाठी. अजूनही रस्त्याचा प्रमुख हा मुद्दा उपस्थितच राहतो, अजूनही रस्त्याची सुधारणा इकडे होताना दिसत नाही.